baramatiतून फोन आल्यानं विरोधकांनी सर्वपक्षीय बैठकीवर बहिष्कार टाकल्याचा आरोप मंत्री छगन भुजबळांनी नाव न घेता शरद पवारांवर केलाय. तर शरद पवारांनी मंडल आयोग लागू करण्यासाठी प्रयत्न केल्यानं त्यांचे आभार सुद्धा भुजबळांनी मानत महाराष्ट्र पेटवण्याचं काम सुरू केल्याचाही आरोप त्यांच्यावर केला.
मी जितेंद्र आव्हाडांना सुद्धा बोललो, त्यांना सुद्धा कायद्याच्या काही कॉपीज दिल्या आणि त्यांना सांगितलं की काही करा आणि शरद पवार साहेबांना सुद्धा बोलवून घ्या, कारण व्हीपी सिंगाने जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाची अंमलबजावणी पवार साहेबांनी केली म्हणून आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचा जय जयकार केला, त्यांचे आभार सुद्धा मानले. परंतु ज्या वेळेला अशा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला काही प्रश्न निर्माण होतात त्यावेळेला अपेक्षा ही आहे की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं. असं सांगितलं जातं की सगळे येणार होते, पण 5 वाजता baramatiवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला. तुमचा राग आमच्यावर असेल, तुमचा राग अजितदादावर असेल, तुमचा राग छगन भुजबळवर असेल, पण या ओबीसी समाजानं तुमचं काय घोडं मारलंय, का तुम्ही येत नाही? सगळ्यांना सांगायचं आणि मग पाठीमागून काहीतरी सल्ले द्यायचे आणि त्यातून हे जे महाराष्ट्र पेटवण्याचे उद्योग चाललेले आहेत, मला पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करायची आहे की आम्ही या सगळ्या विरोधी पक्षांना, ठीक आहे, ज्या वेळा निवडणुका येतील त्यावेळी तुम्ही तुमची निवडणूक लढा, आम्ही आमची निवडणूक लढू, तुम्ही तुमचे झेंडे घ्या, आम्ही आमचे झेंडे घेऊ, तुम्ही तुमची भूमिका मांडा, आम्ही आमची भूमिका मांडू, पण या राज्यातले सामाजिक प्रश्न सोडवत असताना मुद्दाम होऊन त्याच्यावर बायकॉट टाकायचा, मुद्दाम होऊन यायचं नाही.
दरम्यान छगन भुजबळांच्या आरोपांवर सुप्रिया सुळे, विजय वडेट्टीवार आणि संजय शिरसाट यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
त्याचा प्रूफ आहे का त्यांच्याकडे? CDR काढून बघू ना कोणी कोणाला फोन केला. काय फार अवघड नाही का?
पण ताई, तुम्हाला असं वाटत नाही का गरजेचं होतं यासाठी जाणं?
काय? नाही, आम्ही प्रस्ताव मागितला होता. मी स्वतः ऑफर केली आहे. मी गेले 10 वर्ष आरक्षणावर हे आत्ता बोलतायत. मी 10 वर्ष कुठे पार्लमेंट कुठे बोललं पाहिजे आरक्षणाबद्दल? संसदेत. संसदेत तुम्ही डेटा काढून बघा, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल सातत्याने प्रस्ताव आणा, प्रस्ताव आम्हाला पाठवा, आम्ही ताकदीने तुमच्याबरोबर उभं राहू, पण प्रस्ताव तर हातात आला पाहिजे.
आपला भुजबळ साहेब विना आधाराने आणि खोटंच बोलतात.
पवार साहेबांना घेऊन यायचा काही संबंधच नाही. मी कसा घेऊन येणार पवार साहेब, आणि ते मला कोणत्या अधिकारात सांगू शकतात? म्हणजे काहीतरी वेळ मारून न्यायचा. खरं तर सत्ताधाऱ्यांनीच दोन पक्षामध्ये हा वाद निर्माण केला आहे, मराठा वर्सेस ओबीसी. एक उपमुख्यमंत्री नागपूरकर गपचूपमध्ये बैठका घेतात ओबीसी समाजाच्या, मुख्यमंत्री मराठा समाजाच्यासाठी गुलाल उधळायला लावतात, खोटं बोलून फसवणूक करतात, मराठा समाजाची दिशाभूल करतात आणि दोनही समाजाला अमोरासमोर ठेवून आपली पोळी कशी शेकता येईल, दोनही समाजाला कसं नाचवता येईल, हे यांचं पितळ आता उघडं पडलं आहे.
भुजबळांची काय भूमिका आहे त्याबद्दल मी भाष्य करणार नाही. मला एवढंच कळतं आहे की सरकारची जी भूमिका आहे ती मी मांडणार. भुजबळांनी काय बोलावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.